नमस्कार. गोपाळ शुद्धीवर आल्यानंतर तो इंदूला म्हणत असतो, इंदू मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. श्रीकला प्लीज तू बाहेर जाशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुला माझ्याशी काय बोलायचं आहे? तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ अशी कोणती गोष्ट आहे जी तू माझ्यासमोर बोलू शकत नाहीस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला प्लीज मला इंद्रायणीशीच बोलायचं आहे आणि प्लीज मला इंद्रायणीशीच बोलू दे. तेव्हा श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं चल बाहेर, त्याला काहीतरी बोलायचं असेल. तेव्हा इंदू तिथेच थांबते. अधोक्षज, श्रीकला, मोठ्या बाई, व्यंकू महाराज सगळेजण बाहेर आलेले असतात. बाहेर येताच मोठ्या बाई म्हणतात, असं काय आहे जे त्याला तिच्याशीच बोलायचं आहे? आणि अधोक्षज हे तुला पटतंय का? स्वतःच्या बायकोला तू तिथे ठेवून आलायस. अरे जरा तरी विचार कर ना, अरे तिचं प्रेम होतं पहिल्यांदा त्याच्यावरती. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई माझा इंदूवरती पूर्ण विश्वास आहे आणि खरं सांगू काय आई, एक गोष्ट तू विसरतेस, गोपाळदादा इंदूचा मित्र आहे हे विसरू नकोस तू. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पण हे चुकीचंच आहे ना, स्वतःच्या बायकोला सुद्धा त्याने बाहेर काढलं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं असं समजू नकोस बाळा, काही काही गोष्टी असतात ज्या नाही सांगता येत, त्या फक्त मैत्रिणीजवळ व्यक्त व्हाव्या असं वाटतं. आणि तसंच गोपाळला आता वाटत असेल कदाचित, म्हणून त्याने तुला बाहेर काढलं असेल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ काय झालं, काय तुला माझ्याशी बोलायचं आहे? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू मी आता तुला जे काही सांगणार आहे ते कदाचित तुला पटणार नाही, पण मला तुझ्याशी बोलायचं आहे. इंदू खरं सांगू का, मला नाही माहिती, श्रीकलाच्या जवळ गेल्यावर किंवा श्रीकलाशी बोलत असताना अचानक तिच्या नजरेला नजर जर भिडली तर मला काय होतं ते मला कळतच नाही. असं वाटतं मी तिच्याच तालावरती नाचतोय, ती जसं नाचवते तसं मी नाचतोय. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होती. गोपाळ अरे ती तुझ्यावरती काळी जादू करते, ज्यामुळे तू तिच्याप्रमाणेच तिच्या तालावरती नाचतोस, तिला जे पाहिजे ते तुझ्याकडून ती करवून घेते. पण गोपाळ या गोष्टी तुला पटत नाहीत ना, त्याला मी तरी काय करणार? तेव्हा गोपाळ म्हणतो, इंदू खरं सांगू, मला आता त्या गोष्टी पटायला लागल्यात. श्रीकला कोणी साधीसुधी नाही, काहीतरी तिची इच्छा आहे जी इच्छा पूर्ण करण्यासाठी ती आपल्या घरात आली आहे. श्रीकला मुद्दामून आपल्या घरात आली, इंदू काहीतरी केलं पाहिजे.
तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू असं का म्हणतोस? प्लीज गोपाळ असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू प्लीज मला मदत कर, मला तुझ्या मदतीची गरज आहे, इंदू प्लीज समजून घे. तेव्हा मात्र इंदू तिच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंदू श्रीकलाचं आपल्याला सत्य शोधून काढावंच लागेल. इंदू ते जर का सत्य आपण शोधून काढलं नाही ना तर आपलं घर ती उद्ध्वस्त करेल, उद्ध्वस्त. तेव्हा लगेच इंदू बोलते, अशी कशी उद्ध्वस्त करेल ती? तू नको काळजी करूस, मी तिच्यावरती लक्ष ठेवून आहेच गोपाळ. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते गोपाळ, तिच्या नजरेला नजर मिळवू नकोस, तिच्यापासून जेवढं लांब जाता येईल तेवढं लांब जा. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू आपल्याला त्या मुलीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तू काळजीच करू नकोस, मी लवकरात लवकर त्या मुलीचा चेहरा सर्वांसमोर आणेन. तेवढ्यात मात्र इंदूने दरवाजा उघडलेला असतो आणि ती बाहेर आलेली असते. तेव्हा श्रीकला इंदूला बोलते, इंद्रायणीताई तुम्हाला शेवटचं सांगते, माझ्या नवऱ्यावरती नजर ठेवायची नाही, माझ्या नवऱ्याच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही, आणि जर का इंद्रायणीताई तसा प्रयत्न जरी केला तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा लगेच इंदू श्रीकलाचं जोरात तोंड आवळते आणि म्हणते, ए तुझ्या नवऱ्याच्या पाठीपाठी करायला मला काय वेड लागलाय का? माझं प्रेम फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यावरती आहे, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, गोपाळ तुझा नवरा असला तरी सुद्धा आधी तो माझा मित्र आहे, ही गोष्ट तू विसरायची नाही या श्रीकला, आणि माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकलाला जोरात इंदू ढकलून देते आणि तिथून बाहेर पडलेली असते. तेव्हा मात्र श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, बघितलं बाबा, बघितलं का इंद्रायणीताई कशा वागतात त्या माझ्याशी? बाबा तुम्हीच बघा, हे वागणं बरोबर आहे का? तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, तू जरा गप्प बसशील श्रीकला? श्रीकला तुझंच चुकलं, तू इंदूच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेस, तुला लाज नाही वाटली तिच्याबद्दल असं बोलताना? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला प्रत्येक वेळेला मी तुझी बाजू घेतली, इंदूशी भांडलो, प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास आणि यासाठी मी तुला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू रात्रीची बाहेर पडणाऱ्या श्रीकलाच्या पाठीपाठी गेलेली असते आणि ती रत्नासोबत जी काळी जादू करत असते ते पाहत असते. तेवढ्यात मात्र गोपाळ सुद्धा तिथे आलेला असतो आणि गोपाळ जेव्हा हे सगळं पाहतो तेव्हा मात्र गोपाळला धक्काच बसतो.
इंदू गोपाळला बोलते, गोपाळ बघितलंस, अरे श्रीकला आणि ही रत्ना, ही जी रत्ना आहे ना ती आम्हाला तिची ओळख श्रीकलाने काय करून दिली माहिती आहे, रत्नामाय म्हणून. आणि तेव्हा मात्र ती एकदम साधी भोळी अशी होती आणि आता मात्र ही बाई एकदम विचित्र आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, संपलंय सर्व, मला तर डाऊट आलाच होता, पण इंदू मी तुझ्यावरती विश्वास ठेवत नव्हतो, कारण मी तुझ्यावरती चिडलो होतो, रागावलो होतो, पण तू मात्र मला प्रत्येक वेळी सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, लग्न करण्याच्या आधीसुद्धा थांबवण्याचा प्रयत्न करत होतीस, तरीसुद्धा हट्टाला पेटून मी स्वतःच्या आयुष्याची मातीच केली. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ जे झालं ते झालं, पण वेळ हातातून गेली नाही अजून, अजूनसुद्धा वेळ हातात आहे गोपाळ, लवकरात लवकर या श्रीकलाचा बंदोबस्त कर, जेणेकरून सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने होतील. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता हा विषय मला वाढवायचा नाही आहे, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू आणि गोपाळ घरी आलेले असतात आणि ते समोरच हॉलमध्ये बसलेले असतात. अधोक्षज इंदूला विचारतो, इंदू कुठे गेली होतीस तू? तेव्हा इंदू बोलते, लवकरच या गोष्टीचा पर्दाफाश करेन, पण आता मात्र माझ्याजवळ उत्तर नाही, प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, काय चाललंय तुमच्या दोघांचं? जर का काही चाललं असेल ना तर प्लीज सांगा ना, मला खरंच या गोष्टी ऐकायच्या आहेत, प्लीज प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच तू जे समजतोयस तसं काही नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अजिबात नाही, मी इंदूच्या चारित्र्यावरती संशय घेत नाही. इंदू आणि तुम्ही दोघं बाहेर जरी गेला असला तरीसुद्धा मी कधीच तिच्यावरती संशय नाही घेणार, पण असं काय काम आहे जे आम्हाला नाही सांगत आहात? तेव्हा इंदू बोलते, गोपाळ खरं सांगायचं तर आदूला सांगायला काहीच हरकत नाही आणि तू प्लीज त्याला सांग. तेव्हा गोपाळ म्हणतो, सांगूया ना. आणि सगळं काही गोपाळने अधोक्षजच्या कानावर घातलेलं असतं. जेव्हा अधोक्षजला हे सर्व समजतं तेव्हा मात्र त्याला धक्काच बसतो. अधोक्षज म्हणतो, काय श्रीकला असं वागतेय, म्हणजे श्रीकला आपला विश्वासघात करते? आणि हे सर्व बोलणं व्यंकू महाराजांनी ऐकलेलं असतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच हादरलेले असतात. व्यंकू महाराज लगेच म्हणतात, हे काय चाललंय विठ्ठला, अरे कसली परीक्षा बघतोयस तू माझी? अरे माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद केलं मी, या मुलीचं ऐकलं असतं तर असं झालंच नसतं. इंदू बाळा मला माफ कर. तेव्हा मात्र इंदू लगेच व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज प्लीज असा विचारसुद्धा तुम्ही करू नका. व्यंकू महाराज खरं सांगायचं तर जे काही चालू आहे ते भयानक चालू आहे असं तुम्हाला वाटतंय, पण प्लीज व्यंकू महाराज असा विचारसुद्धा करू नका.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकलाला येऊ देत ना, तिला जा विचारतो. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, नाही, ह्या श्रीकलाचं सगळं सत्य कसं समोर आणायचं ते मी बघेनच, पण आता मात्र नाही. आता मात्र आपल्याला सगळ्या गोष्टी नीट सावराव्या लागतील. तेवढ्या श्रीकलाची एंट्री झालेली असते आणि सगळ्यांना घरातल्यांना जागं बघून श्रीकलाला धक्काच बसतो. गोपाळ लगेच श्रीकलाला विचारतो, श्रीकला कुठे गेली होतीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ तू झोपला होतास ना, मग अचानक कसा काय उठलास? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला मी काय विचारलं, तू कुठे गेली होतीस ते सांग, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, खरं सांगू का, मी रत्नामाईला भेटायला गेले होते. अरे तिची तब्येत बरी नव्हती ना. तेव्हा मात्र गोपाळच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि गोपाळ म्हणतो, तिची जर का तब्येत बरी नव्हती तर तू मला सांगायचं होतंस ना, अरे आपण दोघं गेलो असतो, तुला असं वागायची गरज काय होती श्रीकला, एवढ्या रात्री बाहेर पडायची गरज काय होती? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, गोपाळ खरंच सॉरी, मला असं वाटलं की दुपारी तुला चक्कर आली, तुझी तब्येत बरी नाही, मग तुला कशाला उठू, तुला त्रास झाला असेल म्हणून मी तुला उठवलं नाही, पण खरंच सांगतो मला मुद्दाम असं करायचं नव्हतं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, पण श्रीकला अगं बाळा, असं रात्रीच्या वेळी एकटीला जायची गरज नव्हती, आम्हाला कुणाला तरी सांगायचं होतंस ना. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, गोपाळ चल झोपायला चल. तेव्हा गोपाळ म्हणतो, तू जा मी आलोच. तर इकडे श्रीकला तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. तेव्हा गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, बाबा ही मुलगी खरंच बोलली, ही रत्नामाईलाच भेटायला गेली होती, पण हिच्या रत्नामाईला काहीही झालेलं नाही बाबा. बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, ही जी बाई वागते ना ते चुकीचं वागते आणि हिला आपल्याला शिक्षाही करावीच लागणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, या मुलीला सोडायचं नाही, या मुलीला अद्दल ही घडवायचीच आणि त्यासाठी जे करता येईल ते करायचं. तेव्हा लगेच इंदू गोपाळला बोलते, गोपाळ चल तर मग आता धमाका करूयाच, त्या रत्नालाच इथे उचलून आणूया, तिची लायकी तिला दाखवूया आणि श्रीकलाच्या सगळ्या वागण्याचा पर्दाफाश करूया. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुला काय वाटलं असा विचार माझ्या मनात आला नसेल का? अगं असा विचार माझ्यासुद्धा मनात आलाच नाही असं नाही, पण कितीही काही झालं तरीसुद्धा शांततेने सर्व गोष्टी कराव्या लागतील. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अगदी बरोबर बोलतोय गोपाळ दादा, काही चुकीचं बोलत नाहीये इंदू. इंदू जरा विचार कर, आपण जर का रत्नाला इथे आणलं तरीसुद्धा आपण हे सिद्ध करू शकत नाही ना की ती रत्ना काही जादू करते. त्यासाठी आपल्या हातात पुरावे पाहिजेत, कारण श्रीकला तर पोचलेली आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अगदी बरोबर बोललास अधोक्षज, आणि त्यासाठीच मला श्रीकलाला चांगलाच दणका द्यायचा आहे. श्रीकलाला तिची लायकी दाखवायची आणि त्यासाठी मी काही करेन हे तुम्हाला माहिती आहे. पण आता मात्र त्या श्रीकलाला दणका दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मग तू काय ठरवलंस? तेव्हा गोपाळ सगळा प्लॅन सांकेतिक भाषेमध्ये सांगत असतो. तर इकडे श्रीकला तिच्या रूममध्ये आल्यावरती म्हणत असते, काय चाललंय यांचं? गोपाळ माझ्या तालावरती तर नाचतच नाहीये, पण गोपाळचं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. काही झालं तरी गोपाळला मला सोडायची नाही, त्याची लायकी त्याला दाखवायची आहे. पण आता मात्र यांचं काय शिस्त आहे देव जाणे. आणि तेवढ्यात गोपाळ रूममध्ये येतो. गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला अगं चल झोपायचं ना. तेव्हा श्रीकला बोलते हो. त्यावेळेला श्रीकला विचारते, गोपाळ काय झालं, बाहेर काय बोलत होता तुम्ही? तेव्हा गोपाळ बोलतो, काही नाही, आम्ही तर सहजच बोलत होतो. का ग, काय झालंय का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही नाही. तर इकडे अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू सॉरी, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण श्रीकला बघितलीस ना, गोपाळ दादा अधोक्षज दादा अधोक्षज दादा असं बोलायची आणि तिच्या बोलण्यात गुंतवायची. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण माझं असं काहीच म्हणणं नाही, तू का असा विचार करतोयस? आणि खरं सांगू का, आता हा विचारच करू नको, शांत झोप, कारण आपल्याला त्या श्रीकलावरती मात करायची आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो इंदू, आपण त्या श्रीकलावरती नक्कीच मात करू. त्यावेळेला अधोक्षज तिच्याकडे बघून हसत असतो. तेवढ्यात मात्र इकडे व्यंकू महाराज खूपच चिंतेत असतात, त्यांना काय करावं तेच समजत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ आणि इंदू मिळून रत्नाला तर समोर आणतीलच, पण श्रीकलाचा खेळ कायमचा संपवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.